रविवारी सकाळी 8:30ची वेळ होती. इथोपिया या देशातला हॅलिगुब्बी नावाचा ज्वालामुखी गेल्या 12,000 वर्षांपासून शांत होता. पण अचानक त्याचा भयानक उद्रेक झाला आणि या ज्वालामुखीची राख ढगांमध्ये सुमारे 30,000 ते 35,000 फूट उंचीवर पसरली. पण वाऱ्यामुळे या ज्वालामुखीची राख ओमान आणि अरबी समुद्रामार्गे भारतात आली आहे आणि सोमवारी रात्री उशिरा दिल्लीपर्यंत पोहोचली आहे. त्यामुळे काही विमान कंपन्यांनी उड्डाण रद्द केली आहेत. नागरी विमान वाहतूक महासंचालनालयानं देशातील सर्व विमान कंपन्यांना अलर्ट जारी केलाय. म्हणूनच या ज्वालामुखींचा भारताला काय धोका आहे, ज्वालामुखीचा धूर भारतापर्यंत कसा काय पोहोचला, सगळं जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी हर्षदा आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. मंडळी, इथोपियाच्या उत्तर दिशेला अतिशय दुर्गम भागांमध्ये जिथं कोणतंही मॉनिटरिंग यंत्रणा नाही तिथेच असणाऱ्या हॅलिगुब्बी नावाच्या ज्वालामुखीचा रविवारी सकाळी 8:30 वाजता उद्रेक झाला. त्याची राख आणि सल्फर डायऑक्साईडचे मिश्रण आकाशात सुमारे 15 किलोमीटर उंचीपर्यंत पसरलेत. ते भारताच्या दिशेनं सरकत राजस्थान, पंजाब आणि दिल्लीपर्यंत सोमवारी रात्री उशिरा पोहोचलेत. मोठ्या प्रमाणात ज्वालामुखीची राख आकाशात अनेक किलोमीटरवर गेली. ही राख वाऱ्यासोबत वाहून गेली आणि त्याचा थेट हवाई मार्गांवर परिणाम झालाय. इथोपियातून राख उसळली आणि राखेचा ढग अंदाजे 30,000 ते 35,000 फूट उंचीवर पोहोचला. वारा इतर देशांकडे वाहत होता, त्यामुळे राखेचा मोठा भाग ओमान आणि अरबी समुद्राकडे वाहू लागला. 24 नोव्हेंबर रोजी ही राख भारतात पोहोचली, म्हणजेच वारा ती राख अरबी समुद्रामार्गे भारतातून वाहून नेत होता. ही राख महाराष्ट्र, गुजरात, राजस्थान आणि मध्य भारतातील हवाई मार्गांजवळून जात आहे. स्थानिक अधिकाऱ्यांच्या माहितीनुसार या घटनेमध्ये कोणालाही दुखापत झाल्याचं वृत्त नसलं तरीही उद्रेकाचे परिणाम स्थानिक पशुपालन, पशूंसह आर्थिक स्थितींवरही होताना दिसणार आहेत. जिथं ही घटना घडली ती गावांची गावं धुळीनं आणि राखेनं झाकली गेली आहेत. या उद्रेकानंतर उठलेल्या धुळीचे लोट भारताच्या हद्दीत प्रवेश करताना दिसत असून उत्तर आणि मध्य भारतावर त्याचा सर्वाधिक परिणाम पाहायला मिळालाय. दिल्ली, हरियाणा आणि राजस्थानसह महाराष्ट्रापर्यंत या धुळीचा परिणाम दिसून येणार असल्याचं यंत्रणांनी स्पष्ट केलंय. मंडळी, ही ज्वालामुखीची राख विमानांसाठी अत्यंत धोकादायक आहे, कारण त्यामुळे इंजिनमध्ये बिघाड होऊ शकतो. राख इंजिनमध्ये वितळते आणि अडथळे निर्माण करू शकते. विंडशील्ड आणि सेन्सर्स खराब होऊ शकतात. राख काचेला गंजते, ज्यामुळे वैमानिकांना ते पाहणं कठीण होतं. विमानाचे एअरफ्रेम खराब होतात, ते रडारवर स्पष्टपणे दिसत नाही, त्यामुळे धोका अचानक वाढू शकतो. विमाने ज्या थरात उडतात त्या थरात 30,000 ते 35,000 फूट राख तरंगत आहे. इंजिनचे नुकसान टाळण्यासाठी नागरी विमान वाहतूक महासंचालनालयानं सर्व विमान कंपन्यांना सतर्क केलं आणि SIGMET जारी केलंय. इंडिगो आणि अकासा यांसारख्या विमानसेवा देणाऱ्या कंपन्यांनी सदर भागांवरून होणारी उड्डाणं रद्द करण्याचा निर्णय घेतलाय. आपली पथकं परिस्थितीचं जवळून निरीक्षण करत असून प्रवाशांचं हित लक्षात घेता त्या दृष्टीनं मार्गदर्शक सूचना आणि नियम आखत असल्याचं यंत्रणांनी स्पष्ट केलंय.
पण मंडळी, प्रश्न असा आहे की ज्वालामुखीचा भारताला धोका काय आहे? तर ज्वालामुखीच्या राखेमध्ये काचेचे अत्यंत सूक्ष्म कण आणि कठीण खडक असतात. विमान जेव्हा या ढगातून जातं तेव्हा हे कण विमानाच्या इंजिनमध्ये जाऊन वितळू शकतात आणि इंजिन निकामी करू शकतात. यामुळे मोठी दुर्घटना होऊ शकते. दुसरा धोका म्हणजे आरोग्याला आणि पर्यावरणाला आहे. सर्वसामान्यांसाठी हा धोका खूप कमी आहे, कारण हा राखेचा ढग जमिनीपासून सुमारे 10 ते 15 किलोमीटर 30,000 ते 45,000 फूट उंचीवरती वाहत आहे. तो जमिनीच्या खूप वर असल्यानं आपण श्वास घेतो त्या हवेत याचे प्रमाण कमी आहे. भारतीय हवामान खात्यानुसार यामुळे जमिनीवर हवेच्या गुणवत्तेवर मोठा परिणाम होणार नाही, तरीही आकाश थोडे धुरसट दिसू शकते. हिमालयासारख्या अतिउंच पर्वतीय भागात किंवा नेपाळच्या काही भागात जिथे जमिनीची उंची जास्त आहे तिथे सल्फर डायऑक्साईड SO2 च्या पातळीवर किंचित वाढ होऊ शकते. हवामान खात्याच्या अंदाजानुसार वाऱ्याच्या प्रवाहामुळे हा ढग आता चीनच्या दिशेने पुढे सरकत आहे आणि लवकरच भारताच्या आकाशातून निघून जाण्याची शक्यता आहे. थोडक्यात सांगायचं तर तुम्हाला घाबरण्याचं कारण नाही, कारण जमिनीवर याचा थेट धोका नाही. मात्र जर तुम्ही विमान प्रवास करणार असाल तर तुमच्या फ्लाईटचे स्टेटस तपासून घेणं गरजेचं आहे. या सगळ्या बाबींचा विचार करता DGCAनं नागरी विमान वाहतूक महासंचालनालयानं सर्व विमान कंपन्यांसाठी तातडीने मार्गदर्शक सूचना जारी केल्या आहेत. त्या काय तर बघा, विमान कंपन्यांनी राखेचा ढग असलेल्या प्रभावित क्षेत्रापासून प्रवास करणं टाळावं. सूचनानुसार प्रवासाचे नियोजन आणि मार्ग निश्चित करून इंधनाचा विचार करावा. कोणत्याही राखेचा सामना इंजिनच्या कार्यक्षमतेतील त्रुटी किंवा केबिनमधील धूर वास आढळल्यास तातडीने त्याची माहिती द्यावी. जर राखेमुळे विमानतळ कामकाजावर परिणाम झाला तर संबंधित ऑपरेटरने धावपट्ट्या, टॅक्सीवे आणि ॲप्रन्सची तातडीने तपासणी करावी. या सगळ्या सूचनांचं काटेकोरपणे पालन केलं तर जीवितहानी टाळता येऊ शकते. या सगळ्या नवनिर्मित संकटांबरोबर रोज लढणाऱ्या मानवांसाठी आता नैसर्गिक संकटांची भर पडताना दिसतीये. विविध चक्रीवादळांचा सामना तर जगाने नेहमीच केलाय. अशा वादळांचा मोठा फटका विविध देशांना सुद्धा बसलेला आहे. परिणामी जीवितहानी आणि वित्तहानीही झालेली आहे. यातून एवढं एक नक्की सिद्ध होतं की मानवाने कितीही प्रगती साधली तरीही निसर्गाच्या रौद्र रूपापुढे माणसाची स्थिती कुचकामीच ठरते. मिळालेल्या माहितीनुसार सध्याच्या स्थितीला टुलूस ज्वालामुखी राख सल्लागार केंद्रानुसार उद्रेक आता थांबला आहे, परंतु राखेचा मोठा थर उत्तर भारताकडे सरकताना दिसतोय, ज्याचा वेग 100 ते 120 किलोमीटर आहे. यामुळे हवामान संस्थांना या राखेच्या मार्गावर बारकाईने लक्ष ठेवावं लागतंय. सुरक्षित हवाई प्रवास सुनिश्चित करण्यासाठी अधिकारी आणि विमान कंपन्या राखेच्या ढगांवर लक्ष ठेवून आहेत. याबरोबरच एअर इंडियानेही प्रवाशांच्या सुरक्षेला महत्त्व देत एक निवेदन जाहीर केलं आहे. त्यांनी म्हटलं आहे की इथोपियातील ज्वालामुखी उद्रेकानंतर काही भागात राखेचे ढग दिसत आहेत.
आम्ही परिस्थितीवर लक्ष ठेवून आहोत आणि आमच्या ऑपरेशन टीमशी सतत संपर्कात आहोत. सध्या एअर इंडियाच्या उड्डाणानंतर कोणताही मोठा परिणाम झालेला नाही. आमच्या प्रवाशांचे आणि विमानांच्या पूर्ण सुरक्षिततेसाठी आवश्यक ती सर्व पावलं उचलू. यालाच आमचं सर्वोच्च प्राधान्य राहील. आमच्या नेटवर्कमधील ग्राउंड टीम्स प्रवाशांना मदत करत राहतील आणि त्यांच्या उड्डाणाबाबत सतत माहिती देत राहतील. त्यामुळं अधिक धोका जाणवत नसला तरीही काळजी घेणं महत्त्वाचं आहे. बाकी या ज्वालामुखीच्या उद्रेकाबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.